लता दादाराव वानखेडे यांना अंधारी गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. काल प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लता दादाराव वानखेडे यांना सिल्लोड तालुक्यातील अंधारी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी जाहीर झाली आहे. काल प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना अंबादास दानवे यांनी अंधारी सर्कलमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या विकास कामांना सर्व घटकांना सोबत घेऊन नव्याने गती देण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. विकास हा पक्षभेद न पाहता सर्वसामान्यांच्या गरजांवर आधारित असावा, अशी भूमिका त्यांनी मांडली. तसेच दादाराव वानखेडे हे सर्वसामान्य माणसासोबत राहून त्यांच्या समस्या सोडवणारे व्यक्ती असून त्यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी अंबादास दानवे यांनी केलंय. दादाराव वानखेडे हे मागील अनेक वर्षांपासून आपल्या जिल्हा परिषद गटात सक्रिय असून त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामे करण्यात आली आहेत. तसेच दादाराव वानखेडे यांचा मोठा चाहता वर्ग असल्याने नागरिकांच्या आग्रहास्तव त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याची चर्चा सुरू आहे. यावेळी गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.